नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत करतोय आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चाललेलो आहे मी चंदगड तालुक्यातील असं एक नयनरम्य ठिकाण पाहण्यासाठी जे आहे tilari. तर मित्रांनो, tilari हे ठिकाण कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्याचं एक शेवटचं टोक आहे. तर मित्रांनो, सोबतच आज माझ्यासोबत आहे नंदू आणि सोबत आहे अमोल. तर मित्रांनो, मी आत्ता जस्ट हेऱ्यामधून जे चंदगड तालुक्यातील हेरे गाव आहे तिथून 1.5 ते 2 किलोमीटर आलो आहे आणि हितपर्यंत येण्यासाठी मी जवळजवळ एक 40 किलोमीटरचं अंतर पार केलं आहे, म्हणजेच नेसरीवरून हितपर्यंत येण्यासाठी. तर मित्रांनो, जर तुम्हाला तिलारीला जायचं असेल किंवा इकडे यायचं असेल तर गडिंग्लजमधून जवळपास नागनवाडी हे गाव येतं आणि हे अंतर आहे 40 किलोमीटरचं. तिथून पुढे जे tilari आहे ते जवळपास 30 किलोमीटर आहे. आणि इथूनच आता आपण नागनवाडीमधून हेरेमध्ये आलो आहे आणि हेरेमधूनच हा जो पाठीमागे एक तुम्हाला फाटा दिसतो मित्रांनो, हा जो आहे तो हेऱ्यावरून येतो आणि हा जातो पारगडला आणि आपल्याला इकडे जायचं आहे जस्ट. तर इथून जवळपास मित्रांनो 15 किलोमीटर अंतर असेल आणि हे आता आपण एन्जॉय करूया. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय पारगड इथून अवघ्या 20 किलोमीटरवरती आहे. पारगडचा ऑलरेडी मी एक 2 वर्षापूर्वीच व्हिडिओ बनवलेला आहे जो माझ्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटेल. तर आय बटनवरती लिंक देतोय, जर तुम्हाला वेळ असेल तर नक्की चेकआउट करा. तर चला तर मित्रांनो, आता हा तिलारीचा प्रवास आपण सुरू करतोय. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. सोबत मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर जे बेल आयकन दिसतं तुम्हाला साईडला तर ते प्रेस करा, म्हणजे माझे इथून पुढचे सगळे व्हिडिओ तुम्हाला वेळच्या वेळी पाहता येतील. सो चला तर मग. तर मित्रांनो, आता मी नागनवाडीतून जवळपास 20 ते 21 किलोमीटरचा प्रवास करून तिलारीमध्ये पोचलो आहे. तर मागे तुम्हाला तिलारीचा बोर्ड पाहायला भेटत असेल. तर मित्रांनो, इथून पुढे पाहूयात हा निसर्गरम्य परिसर आणि tilari हा एकदम जो पर्यटकांसाठी एक मांदियाळी ठरलेलं जे ठिकाण आहे, निसर्गरम्य ठिकाण, ते आपण पाहूया. चला तर मग.
आता मी फायनली तिलारीचा जो घाट आहे त्या ठिकाणी आहे आणि जो तिलारीचा व्ह्यू पॉईंट एक्झॅक्ट माझ्या पाठीमागे आहे, इथं पाहू शकताय. तर मित्रांनो, एकंदरीत हे जे ठिकाण आहे हे अतिशय निसर्गरम्य परिसरातलं आहे. इथे तिलारी प्रोजेक्ट किंवा tilari dam जे आहेत ते अतिशय बघण्यासारखे आहेत. तर तेही पाहणार आहोत इथून पुढे. तत्पूर्वी त्याच्या आधी आपण जो तिलारीचा व्ह्यू पॉईंट आहे तो पाहूयात. सो चला तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकत असाल, हा आहे तिलारीचा व्ह्यू पॉईंट. तर मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर तिलारी हे संवर्धित वनक्षेत्र म्हणून घोषित झालेलं आहे 1 ते 1.5 वर्षाच्या पाठीमागे. तर आणि सोबत मित्रांनो, हे जे पाठीमागे जंगल आहे याच्यामध्ये वाघ, हत्ती, सिंह सोबत अस्वलांचा जो वावर आहे तो सर्रास आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यामुळे थोडंफार रिस्की पण आहे. तर मित्रांनो, आता माझ्या पाठीमागे जो हा परिसर पाहत आहे हा आहे तिलारीचा व्ह्यू पॉईंट. तर मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता अतिशय नयनरम्य असा परिसर आहे. तिलारीचं जंगल आपण संपूर्ण माझ्या पाठीमागे पाहू शकतोय. सोबत मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकत असाल तर या ठिकाणी आहे गोव्याला जाणारा मार्ग. तसं पाहायला गेलं मित्रांनो तर ह्या ठिकाणाहून गोव्याला जाण्यासाठी जवळपास आपल्याला एक ते 1.5 तास लागतो. हा जो परिसर येतो हा गोवा, कर्नाटक आणि महाराष्ट्राची जी सीमा आहे या तिन्ही सीमेला लगत हे जे ठिकाण आहे ते आपल्याला इथं पाहायला मिळतं.
तर मित्रांनो, आता मी चाललेलो आहे तिलारीवरून स्वप्नवेल पॉईंटकडे. तर मित्रांनो, हा जो परिसर आहे संपूर्ण पाहू शकता माझ्या पाठीमागे, तर हा आहे स्वप्नवेल पॉईंटचा. मित्रांनो, आता मी जसंच तिलारीवरून स्वप्नवेल पॉईंटच्या दिशेने निघालो होतो तर हा असा मला ऑफरोड भेटलेला आहे. रस्ता मित्रांनो मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, तुम्ही आता पाहिलाच असेल, अतिशय घाणेरडा रोड आहे. नंतू, काय सांगशील रस्त्याबद्दल?
खरं तर tilari नगरवरून आत आल्यानंतर अतिशय बेकार रस्त्याची अवस्था आहे. खरं तर तिलारीहून जवळपास 10 किलोमीटर, राऊंड फिगर 10 किलोमीटरवरती स्वप्नवेल आहे. आपण म्हणतो की चंदगड तालुक्याचा विकास झाला पाहिजे, पर्यटन स्थळांचा विकास झाला पाहिजे, पण पर्यटन स्थळांचा विकास होण्याआधी त्यांना ज्या पर्यटकांना मूलभूत गरजा हव्या असतात, रस्ते किंवा पाणी किंवा इतर सुविधा, हॉटेल्स म्हणावं, अशा पद्धतीचे कोणत्याही सुविधा या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत.
अजिबात नाहीत.
खरं तर हा रस्ता तुम्ही बघितला असेल याच्या अगोदर अतिशय बेकार, अगदी झाडं झुडपं रस्त्यामध्ये आलेले आहेत. अनेक ठिकाणी जंगलसारखं स्थिती या रस्त्याची आहे. त्यामुळे एकंदरीत प्रवास करत असताना पावसाळा सोडला तर उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही येत असाल तर अगदी सर्व सोयीनुसार या, कारण एखादी गाडी जरी इथं पंक्चर झाली तर जवळपास 3 ते 4 किलोमीटर आपल्याला ढकलून घेऊन तिलारी नगरला जावं लागतं.
आणि सोबत मित्रांनो, गाडी ढकलून नेता पण येईल, पण रस्ता इतका पण चांगला नाही आहे की तुम्ही ती चालवत ढकलत गाडी नेऊ शकाल, इतका बेकार रस्ता आहे. तर मित्रांनो, अजून एक आम्हाला एक किती किलोमीटर असेल तरी 1 किलोमीटर तरी असेल.
1 किलोमीटर पुढे जायचं आहे.
पण मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हटलं तर हा 1 किलोमीटर प्रवास करायला सुद्धा आपल्याला 20-25 मिनटं लागतात किंवा त्याच्यापेक्षा जास्त लागतात. गाडीची इतकी बेकार अवस्था होती की तुम्हाला मी खरं सांगू नाही शकत मित्रांनो. जर आपल्या भागातील पर्यटकांचा आणि पर्यटन स्थळांचा जर काही विकास करायचा झाला तर मुळात ह्या मूलभूत सुविधा आहेत त्या पर्यटकांना दिल्या पाहिजेत. तर मित्रांनो, अजून आता पुढची स्थिती काय आहे ती जाणून घेऊयात. सो चला तर मग. तर मित्रांनो, जवळजवळ अर्धे ते पाऊण तास हा ऑफ रोडचा प्रवास केल्यानंतर मी पोचलेलो आहे फायनली स्वप्नवेल पॉईंटला. तर पाठीमागे मला एक बोर्ड पाहायला मिळत असेल ज्या ठिकाणी स्वप्नवेल रिसॉर्ट, पण हा स्वप्नवेल पॉईंट आहे आणि हा असा रोड आतमध्ये गेलेला आहे. इथून एक 500 मीटरच्या अंतरावरती असेल. सो चला तर मग.
तर मित्रांनो, फायनली स्वप्नवेल पॉईंटला येऊन पोहोचलो आहे. पाठीमागे तुम्ही प्रवेशद्वार पाहू शकताय. ॲक्च्युली आर्टिफिशियल आहे, मस्त वाटायला लागलं बाहेरूनच. तर मित्रांनो, बाय the way, इथपर्यंत येण्यासाठी जवळपास मला 1 ते 1.5 तास लागला. खूप ऑफरोड आहे, बाईकने आलो आहे आणि ह्याच्या पाठीमागे तुम्ही रस्ता वगैरे पाहिलाच असेल. सोबत मित्रांनो, इथं आम्हाला वांद्रं भेटायला लागलेत, इथं वरती आहेत ॲक्च्युली. सोबत मित्रांनो, आता आतमध्ये बरीचशी गोष्टी आपल्याला पाहायला भेटत आहेत, तर आतमध्ये जाऊयात, त्याच्याबद्दलची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. जर आत्तापर्यंत तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इथं पार्किंग पाहायला भेटतं आहे, टू व्हीलर, फोर व्हीलर. त्याच्यासोबत इथे एक त्यांचे नोटीस दिलेले आहे. मित्रांनो, स्वप्नील पॉईंटचा जो परिसर आहे तो सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत चालू असतो. तर मित्रांनो, आता मी स्वप्नीलमधून आत आलो आहे. ॲक्च्युली इथे पर पर्सन 20 रुपीज तिकीट आहेत, आतमध्ये आल्यानंतर घ्यायला लागलेत, बाहेर पण लिहिलेलं आहे. सो ते तिकीट्स काढून आम्ही आतमध्ये आलो आहे आणि आता आपण इथला परिसर बघूयात. तर मित्रांनो, आता माझ्या पाठीमागे जो पॉईंट बघताय हा आहे स्वप्नील पॉईंटचा व्ह्यू पॉईंट. अतिशय उत्कृष्ट असा नजारा आपल्याला इथून पाहायला भेटतो. सोबत मित्रांनो, इथून 2 ते 3 आपल्याला छोटे छोटे धबधबे पाहायला मिळतात. ॲक्च्युली बरेच दिवस झाल्यामुळं आपल्याला त्या धबधब्यातून पाणी जास्त दिसत नाही. सोबत मित्रांनो, खालती एक नदी आहे, ती मी दाखवायचा प्रयत्न करतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता मी स्वप्नवेल पॉईंटच्या अशाच ठिकाणी आहे जिथून मला 2 धबधबे पाहायला मिळतात. तर मित्रांनो, हे माझ्या पाठीमागे पाहू शकताय. मामा, गाव कुठलं हो? हां, मग इकडे काय बकरी घेऊन? हो, इकडे बाजूला बरोबर येऊन बसतात, पडत बिडत नाही ना?
हे
हां हां
तिथे पण पडली. आता इथे 10 वर्षात तिथनी एक पडला, आमच्या इथनी एक पडला आणि तिथे तिथनी दोन पडले एकदम.
हां हां,
ते पडते खरं, ते तसं काय आता पडली म्हणून सोडायचं आहे ते यायचं.
होय बरोबर.
स्वप्नवेल पॉईंट हा अतिशय उत्कृष्ट आहे. सोबत मित्रांनो जर तुम्ही इथं फिरायला येत असाल तर पर पर्सन असे 20 रुपये तिकीट आहे या ठिकाणी. तर तुम्ही ते कलेक्ट करायचे, घ्यायचे आणि मग इथं तुम्ही फिरू शकता. ह्या ठिकाणी पाहण्यासाठी मित्रांनो तुम्हाला फक्त एक व्ह्यू पॉईंट पाहायला भेटतो, हा जबरदस्त आहे पाहण्यासाठी. आणि सोबतच हे 2-3 आपल्याला धबधबे पाहायला मिळतात. तर मित्रांनो आता स्वप्नवेल पॉईंट पाहून झालेला आहे. जवळपास मी 1 तास फिरलो इथे आणि जितकं काही दाखवता येत होतं म्हणजे इथं बघण्यासारखं फक्त स्वप्नवेलचा व्ह्यू पॉईंट आणि 2-3 धबधबे आपल्याला पाहायला मिळतात. तर ते काही पाहता आले. बाकी तुम्हाला जर मित्रांनो इथं यायचं असेल तर येऊ शकता, तुमच्यावर डिपेंड आहे. फक्त रस्ता खूप वाईट आहे, खूप खराब आहे, सो त्याच्याकडे थोडं लक्ष द्या. बाकी इथं आल्यानंतर 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत चालू असतं, 20 रुपये तिकीट असतं. तर मित्रांनो आता मी बराच वेळ या ठिकाणी घालवलेला आहे. आता मी चाललेलो आहे तिलारी नगरहून चंदगडला. तर अजून काही पाहता आलं तर पाहूयात. सो इथून पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करूया. मित्रांनो तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो सकाळी जवळजवळ 7 वाजता प्रवास सुरू केला होता मी आणि नागनवाडमध्ये आल्यानंतर आम्ही tilari घाटामध्ये 10 ते 11च्या दरम्यान पोहोचलो होतो आणि त्याच्यानंतरचा हा संपूर्ण प्रवास आपण केलेला आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलो आहोत की tilari ghat सोबतच स्वप्नवेल पॉईंट. तर मित्रांनो आजचा दिवस एकंदरीत म्हणावं तसा चांगला नव्हता माझ्यासाठी, कारण रस्ते खूप बेकार आहेत तिकडचे. तर नंदू, आजचा एकंदरीत अनुभव कसा होता तुला?
खरं तर नागनवाडीतून निघाल्यानंतर जवळपास हेऱ्यापर्यंत येईपर्यंत रस्ता ओके होता, परंतु त्यानंतर जो पार्ल्यातून जो तिलारीला रोड जातो तो अत्यंत बेकार अवस्थेत आहे. त्यामुळे एक पर्यटकांना जी हवी असते गोष्ट ती त्यांना भेटत नाहीत. ब्लॉग एक्सप्लोर करताना आपल्याला जेवढे त्रास झालेले आहेत त्याच्यापेक्षा दुप्पट त्रास हे त्यांना होत असतात. एकंदरीत कोणत्याही प्रकारची गाडी पंक्चर झाली तर पंक्चर काढण्याची दुकानं नाहीत, हॉटेल खाण्याची व्यवस्था नाही, राहण्याची योग्य व्यवस्था नाहीत. त्यामुळे एकंदरीत जर पर्यटन स्थळांना चंदगड तालुक्यात प्रोत्साहन द्यायचं असेल तर ही प्राथमिक गरज ओळखून प्रशासनानं किंवा जी प्रायव्हेट स्वप्नवेलसारख्या प्रायव्हेट जे उभं केलेले आहेत प्रोजेक्ट, त्यांनी पाठबळ देऊन त्याची जबाबदारी घेणं गरजेचं आहे. एकंदरीत या रोडवरून बेळगावहून गोव्याला जाण्यासाठी भरपूर लोक प्रवास करत असतात, त्यामुळे यांचा उपयोग आपल्याला चंदगडमधील पर्यटकांकडे वळून चंदगड तालुक्याच्या आर्थिक उत्पन्न आपण तालुक्याला मिळवून देऊ शकतो. पण त्यासाठी अगोदर पर्यटकांच्या प्राथमिक गरजा भागवणं सरकारला, लोकप्रतिनिधींना गरजेचं आहे.
तर मित्रांनो, एकंदरीत हा जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आमचे सगळे व्हिडिओ पहा. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तुर्तास धन्यवाद.